santosh deshmukh हत्याकांडासोबत सुरू झालेल्या धनंजय मुंडेंच्या अडचणी काही केल्या कमी होताना दिसत नाहीत. आता karuna sharma यांच्या खटल्यामध्ये धनंजय मुंडेंनी karuna sharma यांना महिन्याला दोन लाख रुपये पोटगी देण्याचा निर्णय न्यायालयाने कायम ठेवला आहे. एका घरामध्ये राहिल्याशिवाय दोन मुलांना जन्म देणं शक्य नाही असं म्हणत न्यायालयानं हा निर्णय कायम ठेवला आहे. न्यायालयाच्या निर्णयानंतर karuna sharma यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि धनंजय मुंडेंवर अतिशय गंभीर आरोप करत अजून धनंजय मुंडेंच्या बऱ्याच गोष्टी समोर आणायच्या आहेत असा इशारा karuna sharma यांनी दिला आहे. यावेळी karuna sharma बोलताना म्हणाल्या, न्यायालयाने जो निकाल दिला त्याबद्दल मी न्यायाधीशांचे आभार मानते. धनंजय मुंडे जेव्हा मला भेटले तेव्हा आम्ही विद्यार्थी होतो. त्यांनी संघर्ष केला तेव्हा मी माझी मालमत्ता विकली. दोनदा मंगळसूत्र गहाण ठेवून धनंजय मुंडेंना पैसे दिले. मंत्री झाल्यानंतर ऐश करण्यासाठी तुम्ही बाजारू महिलांना ठेवत आहात याचे माझ्याकडे पुरावे आहेत. मी त्याबाबत गप्प बसणार नाही. माझ्याशी जे वागलं गेलं ते क्रूर पद्धतीने वागले आहेत असं karuna sharma म्हणाल्या. न्यायाधीशांना सगळ्या गोष्टी माहीत नाहीत कारण मी सगळे पुरावे उघड केलेले नाहीत. माझ्या बहिणीचे व्हिडिओ, आईची आत्महत्या, मी विष पाहिलं होतं, या सगळ्या गोष्टी समोर आणणार आहे असा इशारा karuna sharma यांनी धनंजय मुंडे यांना दिला आहे. पुढे बोलताना karuna sharma म्हणाल्या, मी पंचेचाळीस दिवस तुरुंगात होते. इतका नीचपणा कुणीही संपूर्ण भारतामध्ये कधी केला नसेल. औरंगजेबही यांच्या पुढे फिका पडेल इतक्या नीच प्रवृत्तीचे हे लोक आहेत. औरंगजेबाने त्याच्या पत्नीला तुरुंगात टाकलं नसेल. यांच्यासोबत सत्तावीस वर्ष घालवली ती देखील क्रूर म्हणावी अशीच होती असं karuna sharma म्हणाल्या. दोन मुलांकडे बघून मी सहन करत होते, मात्र येत्या काळात मी या सगळ्या गोष्टी बाहेर काढणार आहे आणि यामध्ये केवळ धनंजय मुंडेच नाही तर इतरही सगळ्यांना शिक्षा होणार आहे असं karuna sharma यांनी म्हटलं आहे. karuna sharma यांनी दिलेल्या या इशाऱ्यामुळे या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंसोबत अजून कोणाचं नाव येणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.